नमस्कार मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ आपला मसाल्याच्या व्यवसायाबद्दल आहे. तर आज कोणत्या गावाबद्दल आम्ही बोलणार आहे, तर सिंहगड करकमवाडी रोड, पुणे.
आपली ओनरशिप आतापर्यंत 26 तालुक्यांमध्ये गेलेली. त्यातलं आपण जसं टायमिंग भेटल तसं एक एक गावचा व्हिडिओ बनवतोय. आज छत्रपती सिंहगडचा घेणार होतो, नाही छत्रपती संभाजीनगरचा घेणार होतो, पण ऍक्च्युली झालं काय, त्यांचं दोनदा कॉल लागलं नाही म्हणून लगे आपण सिंहगड करकटवाडी पुण्यातला घेतलेला व्हिडिओ बनवायला.
सिंहगड.
कारण व्हिडिओ बनवण्या अगोदर आपण कॉल करून पूर्ण माहिती घेतो, ऑलरेडी असतील काय चुकलं तर. तर चला जास्त उशीर न लावता आपला मसाला आलेला आहे सिंहगड करकटवाडी फाटा येथे आलेला आहे.
सिंहगड.
हा कोणाकडे ते पण तुम्हाला मी सांगतो. आणि भरपूर प्रतिसाद तुमचा आलेला आहे आपल्याला. हो का कॉल आलेला आहे.
आलाच फोन तर ती संभाजीनगरवाले
हॅलो हॅलो, हा
हा दादा, फोन केलता?
फोन केलता, ते तुमच्या व्हिडिओ बनवायचा होता छत्रपती संभाजीनगरवर, पण ऍक्च्युली आता तुमचा कॉल लागला नाही म्हणून दुसरा व्हिडिओ घेतलाय बनवायला. नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या बनवता दुपारी.
दुपारी.
अहो बरं, मी तुम्हाला काय करते दादा, माझा पुरा डबल नाव देते तुम्हाला एरियाचे.
मी कॉल करतो, बॅक कॉल करतो ताई तुम्हाला.
हो ठीक आहे, मी कारण इकडे आलेली आहे बाहेर.
बर बर बर, असं असं हा. तर पुण्यातून आपला बीबी के के मार्केट तिथून मसाला संपलेला आहे. दुसरी ऑर्डर आलेली थेरगाव मधनं ऑर्डर फिरचे आलेली, नाशिकवरून आलेली, लय गावातून.
होय, तू काळा का दिसतोय आज? मी गोरा का दिसतोय आज? काय काय नाही मला.
लका माणसाला माहित आहे का गोरा तू आहे का मी येते.
नाही, पण मी आज गोरा दिसतोय काय माहिती कसं.
मसाज करतोय, ही करतोय तिकडं, हा एवढा मसाल्याचा पैसा उडवतोच.
नाही का मसाल्याचा बिसाला काय ओढत.
तू तसलं करू नका, मी इकडं आहे कष्ट करायचो आणि तू तिकडं मसाज आणि फिसाज.
ये बघ, हे सांगतो ऐक, कशामुळे गोरा दिसतोय. सूर्य ह्या बाजूला इथं चमकतंय, ह्याचं रिफ्लेक्शन माझ्या तोंडावर पडतंय. तू
मग हे असं माग कर की मी पण बघ किती गोरा आहे. मग काहीतरी
वर चमकतंय तुझं. हा चल पुढं सांग काय ते. हा, सिंहगड रोडला कुठं आला ते?
पुण्यामध्ये सिंहगड रोडला आपला मसाला आलेला आहे करकटवाडी फाट्यावरती.
हा, दुकानाचं नाव?
जेवढे जेवढे आपले फॅन लोक आहेत त्यांनी पड दिसणं रामेश्वर मंदिरात शेजारी जायचं आणि सिंहगड रोड करकटवाडी फाटा तिथं आपला मसाला आहे.
हा
कोणाकडे? सोनाली सोमनाथ कांबळे, सोनाताईकडे आपला मसाला आलेला आहे. बघितला, इकडनं सोमनाथकडनं घ्यायचा, तिकडं सोनाताईकडनं घ्यायचा, फरक एवढाच आहे. मसाला तीच क्वालिटी, तीच क्वांटिटी, तीच टेस्ट तीच आणि ताजा फ्रेश मसाला तेच, रेट सुद्धा तेच.
हा
विषय फक्त एवढा आहे की बाबा कुरिअर चार्ज जो आम्ही घेतो तो त्यांना देतोय, एवढाच आहे फक्त.
बरोबर बरोबर.
बाकी
म्हणजे तुम्हाला कसं आहे, जिथं 4 दिवस मसाला पोचायला लागतात तिथले तिथं तुम्ही लगेच घेऊ शकता. तासात म्हणलं जवळ असलं जवळ, किंवा एका दिवसात म्हणलं एका दिवसात.
या स्क्रीनवर नंबर दिलाय, ह्या सोनाताईंना लगेच कॉल करायचा, म्हणायचं सोमा पांडूचा आता एवढ्या जोडीचा व्हिडिओ बघितलाय तर आम्ही तुमच्याच घरा शेजारी राहतो या.
बरोबर बरोबर. हा.
मग आता घरा शेजारी म्हणजे तुम्ही म्हणसान मग आम्ही कुठं राहतोय, आम्हाला काय माहित.
चला आता गावाचे नाव सांगू आपण.
म्हणून तर गावाचे नाव आता सांगतो मी.
चला.
इकडे बघा, मी सांगतो. दाहरी.
दाहिरी, दाहिरी.
दाहरीमध्ये कोण कोण राहतंय त्यांच्यासाठी की आपला कर्कटवाडी फाट्यावर मसाला आहे.
बरोबर.
सोनाताईंकडे त्यांचा स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसतोय, त्यावर कॉल करायचा, म्हणायचं अर्धा किलो, पाव किलो.
त्याच्यानंतर Nanded city.
Nanded city जेवढे
Nanded city direct पुण्यामध्ये नांदेड सिटीला का?
त्या काय असं एक एरिया नांदेड सिटीतल्या.
नाही नाही नाही, भारी नांदेड सिटी लय भारी area.
आपली जेवढी पब्लिक आहे आणि आपला मसाला प्रत्येक गावावरती एक एक व्हिडिओ येणार आहे आणि तुमच्यासाठी खास सुविधा केलेली. तर टेन्शन घ्यायचं नाही.
अय, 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 पोरं बघ बरं काय करतात. दरवाजा उघड, वर टांगड्या कर.
अय. तू तुझी पोरगी दाब, मी माझी दाबतो.
ए पिवड्या.
दुर्ग्या भाव गबस.
पिवड्या कॅमेराला हाय कर पटकीने, चल लवकर, नाही तर उतरून खाली.
हा, कर दुर्ग्या, तू कर.
हा मन, मी पिहू आहे.
ए, तू म्हण.
मी दुर्गा आहे.
हा, नीट म्हण. ए, पोया. ही पिऊ म्हणले की ती पण.
हाय. पुढचं गाव.
चला नांदेड फाटा तर कोलेवाडी.
नांदेड फाटा. कोल्हेवाडी नाही, कोल्हे गाडी तो लिहिले.
कोले गाडीच असेल मग.
कोल्हे गाडी का कोल्हेवाडी बघा व्यवस्थित, नाही तर काय ते.
कोले गाडीच आहे, त्यांनी जसं सांगितलं तसं लिहिलंय.
ओके.
कोले गाडी लय गावाचे नाव लय लय येडपाट गाव आहे.
हा, फिरकटवाडी.
हा, क्रिकेट.
किरकटवाडी, किरकटवाडी.
क्रिकेटवाडी. क्रिकेटवाडीतल्या सर्व ग्रामस्थ, आपली युट्यूब फॅमिली, आमच्या जीव प्रेम लावणारे करणारे, तुम्हाला सांगतो तुमच्या सोयीसाठी आता आपला तिथं सोनाताईंकडे मसाला आहे. तर पाडदिसनं दिलेल्या स्क्रीनवर आणि कोपऱ्यात दिलेल्या त्या ऍड्रेसला कॉल करायचा आणि मसाला घ्यायचा. एकदा खसाल तर परत परत येसाल, असा मसाला आहे.
खडकवास.
खडकवास, खडक वासला.
खडकवासला. बरोबर, खडकवासला, खडकवास.
खडक वासला. बघा, हे असलं कसले नाव, कसला वासला आणि काय खडक वासल्याच्या ग्रामस्थांसाठी आणि आपल्या फॅन लोकांसाठी.
ऐक की, ती पटकन उरक उकडायला लागले, एसी ला मला कस तरी व्हायला लागले.
तुला का काय मला कळा नाही, तू काय इशी जलमला फिल्मला काय तू?
नाही, आता चारी बाजून काचा कोंडून ठेवल्या, तो मारायला लागले झाले.
हा?
पुढच्या गावाच नाव सांग.
जलमला उन्हात तू रस्त्यावर जलमला, मी इशी जन्मून मला इशी लागत नाही. 5 मिनिटं झाले कुठनं घाम निघते तुझा बरं.
JP नगर पुढचं सांग.
मध्येच काहीतरी घे काच खाली, लय तुला हे झालं.
नको, ते बाहेरचा आवाज येतोय, गाडी चालू कर का थोडा.
हा, कशाला मला ती इशीच्या वासा माझ्या चकारला मला होतंय. हा एवढं मसाल्याचं मला दवाखान्याला घालायला आहे, गबस. JP नगर, JP नगर मधल्यांनी तुम्हाला सांगतो, मस्त पैकी सोनाताईंना कॉल करायचा आणि म्हणायचं लयच ही मसाल्याचं गुणगान गात्यात तर म्हणायचं अख्ख्या महाराष्ट्राच्या बाहेर मसाला चालू आहे. प्रत्येक गावगाव किराणा दुकान आहे काय, आम्ही टेस्टच बघतो. अहो गौराईन ही होऊ द्या की समजा गणपती उठू द्या, असं नुसतं तडकून बोंबेलन फिंबेलन मटन मच्छीन कोंबड्या, तुम्हाला सांगू गावरान सुकन फिकन समजा तडाख लावून द्या. फक्त त्यामध्ये फक्त आईसाहेब मसाले टेस्ट असणार आहे पूर्ण. हॉटेल बंद करायचे आता.
बेडगे कॉर्नर.
बेडगे कॉर्नर, बेडगे कॉर्नरवर कोण असेल त्यांनी जो जो व्हिडिओ बघतोय त्यांनी बेडगे कॉर्नर मधली समधी गल्ली जागी करायची, म्हणायचं सोमादादाचा पण आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा. आता सोनाताईंकडे भेटतोय भैया, कसलं मग उरकती नटाफटा करून लगेच निघायचं मसाला आणायला हाय या रेट.
लमान तांडा.
आणि लमान तांडा तिथल्या पण ग्रामस्थांनी म्हणायचं की हा, लमान तांडाच आहे, लमान तांडा.
लमान तांडा.
तर हा, लमान तांडा तुम्हाला सांगतो, तुम्ही सुद्धा आणायचा मस्त जण.
मी हाय पांडा.
आणि आपला मसाला हा रेग्युलर भाज्यांना जमतो आणि Veg, non-veg.
Regular veg, non veg. Non veg तर लय भारी होतं, व्हेज पण चांगलं होतं. आणि शेवटी करणाऱ्या बाईवर डिपेंड आहे. तिने मसाला टाकला चमच्यावर, तिला बरोबर पाणीच ओतलं तर कसा चांगला व्हायचा?
हा हा
त्याच्यामुळं करताना सुगरण बाय पाहिजे, चांगलं पाहिजे मसाला त्याच्यावरती खमखमीत.
घटमुटे मस्त तरी वगैरे, बाकी टेस्ट क्वालिटी येतीच आहे, बाकी तुम्ही बघताच आहे. तर लोकमत.
त्यानंतर लोकमत काय काय पेपर आहे का लोकमत?
लोकमत नरे.
नरे, रायस माळा, राईस माळा.
हा, राईस माळा. राईस माळा तिथल्या सुद्धा पब्लिकसाठी आता आपला मसाला तुमच्या गावामध्ये तिथं उपलब्ध आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका.
त्यानंतर मारुती मंदिर.
मारुती मंदिर आणि वडगाव. तर या सर्वांसाठी एवढीच गाव आहे ती.
एवढीच गाव जास्त.
शक्यतो करून सिंहगड आणि कर्कटवाडी इथल्या पब्लिकसाठी की आपला मसाला तिथं सोनाताईंकडे आहे.
हो.
तर पारदिसनं तुम्ही कॉल करा ताईंना आणि ताईंना सांगा आम्ही पांडुदादा सोमादादाचे व्हिडिओ बघितले, तर तुमच्याकडे मसाला आहे तर आम्हाला ऑर्डर करायची. आणि फ्रेश ताजा माल आहे मित्रांनो, आताच केलेला. कालच्या आजच्या ऑर्डर आले, आम्ही आज करत असतो, बनवत असतो, संध्या पॅकिंग 10:30ला गाडीला देतो, तेव्हा तुमच्याकडे दुसऱ्या दिवशी येतो.
पोचतो.
मग एक दिवस आपण एक वर्षाची गॅरंटी देत असतो मसाल्याला. आणि जर पॉकेट फुटलं, टेस्ट वगैरे नाही लागले ना, आपण का म्हणून सुद्धा विचारत नाही, डायरेक्ट रिटर्न पेमेंट करून ते वापस घेत असतो. या एवढ्यापर्यंत ज्यांना ज्यांना ओनरशिप घ्यायची आहे, डबल ओनरशिप देत नाही. आळंदीतनं दोन आलत्या, दिली नाही. नाशिकमधनं दोन आलत्या.
पुण्यातनं चिंचवडमधनं तीन आलत्या.
चिंचवडमधनं तीन, एक कॅन्सल केले, रिटर्न पैसे दिले. कारण की कसं आहे, आपण पैशाच्या मागची माणसं नाही. आपल्याला काय करायचं माहितीये का आपल्याला?
आता सगळ्यात पहिल्यांदा ओनरशिप घ्यायची असेल तर एक नंबर सांगतो, 9021400050 हा भावाचा नंबर आहे. आणि स्क्रीनवरती जो नंबर नंबर दिसतोय तुम्हाला तो आहे ह्या ताईंचा, सोना ताईंचा नंबर.
कारण की तो तुम्हाला मसाला ऑर्डर करण्यासाठी
ओके, तिथल्या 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 त्यांच्यासाठी.
तिथले तिथे घेण्यासाठी.
ओके, तर आता आपले टोटली अख्खा महाराष्ट्र कव्हर करायचा आपल्याला, तर आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये.
आता ह्यांचा ऍड्रेस तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणता सिंहगड मध्ये कुठं?
कर्कटवाडी.
रामेश्वर मंदिर शेजारी. रामेश्वर मंदिर कोणाकोणाला माहिती आहे कर्कटवाडी?
रामेश्वर मंदिर, सिंहगड रोड.
सिंहगड रोडला रामेश्वर मंदिरा शेजारी त्यांचं घर आहे.
कर्कटवाडी फाटा.
तिथं जायचं, मसाला घ्यायचा, कॉल करायचा, टेस्ट बघायची आणि खायची.
किरकटवाडी फाटा.
हे बघा, कोणाकोणाच्या बऱ्याच अडचणी असतात की हा, फोन पे वगैरे हे ते.
तर कॉल करून विचारा. तुमच्या जर अजून काय तुमचं काय अजून प्रश्न असतील आमच्याबद्दल असतील तर माझे नंबर सांगितला, त्याच्यावर फोन करा. आणि त्या ताईंकडनं मसाला घ्यायचा असेल, काय अडचण येत असेल तर त्यांना फोन करून डायरेक्ट विचारा तुम्ही.
आणि कोण कोण कुठल्या एरियातून आता व्हिडिओ बघितलाय आणि कोणी कोणी व्हिडिओ ही आपल्या मैत्रिणीला, ग्रुपला शेअर केलाय, त्यांनी आवश्यक मला सांगा की दादा व्हिडिओ मी नांदेड फाट्यावरनं बघितलं, धारीमधनं बघितलं, कोल्हेवाडी क्रिकेटवाडीतून बघितलं आणि मी कमेंट करते आणि मी तुमचा व्हिडिओ बघून चार मैत्रिणीला पाठवला आणि मी सुद्धा मसाला घेतलेला आहे.
कमेंट करून सांगा. हा, किंवा तर चला, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे छत्रपती संभाजीनगरचा.
ठीक आहे, तर चला, असंच प्रेम राहू द्या वाघमारे फॅमिली.
चला, बाय बाय.
बाकी समजत याचं तुम्हाला देतोय, तुमचा आशीर्वाद आहे.